यश माणसाची प्रतिमा घडवतं. प्रतिमेचा प्रभाव माणसाभोवती वलय निर्माण करतो. त्या वलयानं बघणाऱ्यांचे डोळे दिपतात. वलयाची जादूच अशी की माणूस लार्जर दॅन लाईफ होऊन जातो. दोन हजार चौदा सालची लोकसभा निवडणूक भारताच्या राजकारणातला टर्निंग पॉइंट ठरली. अभूतपूर्व बहुमत मिळवत भारतीय जनता पक्षाने केंद्रात सत्ता स्थापन केली. या निवडणुकीने दोन महत्त्वाचे चेहरे भारताच्या राजकीय पटलावर पुढे आणले. त्यातलं एक नाव म्हणजे नरेंद्र मोदी, ज्यांनी आपल्या प्रतिमेच्या करिश्म्यावर भारताच्या राजकीय इतिहासात काँग्रेसला शब्दशः नामशेष केलं. दुसरं नाव म्हणजे Prashant Kishore. भाजपचे राजकीय रणनीतिकार म्हणून त्या निवडणुकीत त्यांची भूमिका मर्यादित होती खरी, पण त्यातही मोदींचे खास मोहरे अशी त्यांची ओळख निर्माण झाली. याच ओळखीने त्यांना राजकीय वर्तुळात वलयही मिळवून दिलं. म्हणजे दोन हजार चौदा नंतर Prashant Kishore निवडणुकीत आपल्यासोबत असणं हे विजयाचं शुअरशॉट लक्षण मानलं गेलं. भारतातल्या निवडणूक प्रचारात क्रांतिकारी बदल घडवून आणणारा हा जादूगार असल्याची हवा तयार झाली. एवढ्या कमी काळात भारताच्या राजकारणात आपल्या नावाभोवती हे वलय निर्माण करणारे Prashant Kishore नक्की आहेत तरी कोण, त्यांचा इतिहास काय, हे आज जाणून घेऊया. इंडियन पॉलिटिकल ॲक्शन कमिटी म्हणजेच आयपॅक या संस्थेचे Prashant Kishore हे सल्लागार. याच कंपनीनं सिटीजन्स फॉर अकाउंटेबल गव्हर्नन्स हे वेगळं नाव धारण करून Prashant Kishore यांच्या पुढाकारानं मोदींची प्रचार मोहीम राबवली.
Sample complete. Ready to continue?